माहिती बघणार आहे. हे झाडाचं खोड कसं लागतंय तुम्हाला बघा बरं, कसं लागतंय? हा, खरबरीत लागतंय, मऊ लागत नाही. हा, आणि पान कसं लागतं? मऊ लागतंय. हा, हे झाडाचं खोड आहे. आणि फांद्या कुठे आहे त्या बरं दाखवा. हा, ते झाडाच्या ही काय आहे त्या फांद्या आहेत त्या. आणि झाडाची पाने कुठे आहे ती? हा, छान. ते काय आहे झाडाचं? पान. आणि फूल बघा दाखवतोय शिवम. हे काय आहे झाडाचं? फूल आहे. हे फूल आहे, हे पान आहे, हे झाडांच्या फांद्या आहेत त्या, हे झाडाचं खोड आहे. आणि हे मातीमध्ये आतमध्ये हे काय आहेत? मुळ्या दिसतात का तुम्हाला? मुळ्या त्या वर निघालेल्या. हा, हे काय झाडाच्या मुळ्या आहेत त्या. हा, झाडाची माहिती समजली? झाड हे काय काय आहे? खोड, फांदी, पान आणि फूल. फूल कळलं? छान.